शिर्डी शहरातील पालखी रोड नजीक असणाऱ्या हॉटेल साई वसंत विहार या हॉटेलमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याची खात्रीशीर माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या पथकाला मिळाली होती. या गुप्त माहितीच्या आधारे उपविभागीय पोलीस अधिकारी वमने यांच्या पथकाने सापळा रचून हॉटेलवर छापा टाकला असता एका इसमाने तीन मुलींना ठेवून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेत असल्याची माहिती उघड झाली असून त्या ठिकाणी हाय प्रोफाईल वेश्या व्यवसाय सुरू असल्याचं उघड झालं आहे. तीन पीडित मुलींची सुटका करण्यात आली असून वेश्या व्यवसाय चालवणारा आरोपी शुभम अशोक अदमने वय सत्तावीस, राहणार वैजापूर या एजंट आरोपीला ताब्यात घेतला आहे आणि साथीदार नाना शेळके हा फरार झाला आहे. शिर्डी पोलीस ठाण्यात आरोपींविरुद्ध अनैतिक व्यापारास प्रतिबंध कायद्यानुसार महिला पोलीस अंमलदार यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चारशे चार दोन हजार चोवीस अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पनचे कलम तीन चार पाच सात आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डीवायएसपी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, पोलीस नाईक बाबा खेडकर यांच्या पथकाने शिर्डीत छापा टाकल्याने एकच खळबळ उडाली आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi, Shirdi, Ahmednagar.